नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे डाळ पालक खिचडी. तर छान अशी आपण डाळ पालक खिचडी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवूया. सर्वात आधी इथं आहे ना मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण शिजवून घेऊया दोन ते तीन तीन शिट्ट्या घेऊन. तर शिजताना याच्यामध्ये आपण आहे ना चवीप्रमाणे मीठ घालायचे. त्यानंतर याच्यात हळद घालून घ्यायची आपल्याला. आता हे दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊ आपण याच्या. त्यानंतर इथे मी तांदूळ घेतला आहे, तर तो आता मी स्वच्छ धुवून शिजवून घेणार आहे. तांदूळ आपल्याला अर्धा शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे. तर आता हा स्वच्छ धुवून घेऊया. भात उकळण्यासाठी मी आहे ना पाणी ठेवलं गॅसवरती तापवायला, त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ घालून उकळून घेऊया. आता फुल गॅसवरती आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. इथे डाळ शिजून झाली, हे पहा अशी छान शिजवून घ्यायची. एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. तर इथे आपला तांदूळ पण शिजून झालेला आहे. तर आपल्याला असा पूर्ण नाही शिजवायचा आहे, थोडासा कच्चा कच्चाच ठेवायचा आहे. तर हा एका याच्यामध्ये आपण काढून घेऊया. त्याच्यातलं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. गॅसवरती मी कुकर तापायला ठेवला आहे. परत तोच कुकर घ्यायचा आपल्याला, डाळ शिजवली होती तोच. तर त्यामध्ये तेल घालून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची आपल्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. इथे मी कढीपत्ता घेतला आहे बारीक कट केलेला, तो घालून घ्यायचा आहे. आता हे छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घेऊया. आता हे परतून घेऊया. कांदा छान लालसर होऊन द्यायचा आपल्याला. आता कांदा परतल्याच्या नंतर याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. तर इथं मी एक टोमॅटो घेतला होता, ते बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान असं शिजवून घ्यायचं टोमॅटो याच्यामध्ये.
टोमॅटो परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आहे ना बारीक किसलेलं मी अद्रक घालते. त्यानंतर मी लसूण घालणार याच्यामध्ये, बारीक कट करून घेतलं लसूण. आता हे छान असं परतून घ्यायचं आपल्याला. आता हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण धना पावडर घालूया, थोडा गरम मसाला घालायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. तर याच्यामध्ये मी बारीक कट केलेला पालक घालते. तर पालक तुम्हाला घालायचा असेल तरच घाला. तर मी याच्यामध्ये पालक घालून घेणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया. तर मीठ जास्त नाही घालायचं आहे, कारण आपण डाळ शिजवताना मीठ घातलं आहे आणि तांदूळ शिजवता पण शिजवताना पण घातलेलं आहे मीठ, त्यामुळे थोडंसंच मीठ घालू. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आता याच्यामध्ये लगेच शिजवलेली डाळ आपण घालून घ्यायची. आता हे मिक्स करून घ्यायचं एकत्र सर्व. त्यामध्ये लगेच आपण जो तांदूळ शिजवला होता तो घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि एक पाच ते दहा मिनिटात आपल्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात शेवटी थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण तडका देऊन घेऊया. तर तडक्यासाठी मी पॅन गरम केलं आहे, त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया बारीक कट केलेला. त्यानंतर याच्यामध्ये दोन लाल मिरची घालते मी, थोडी हळद घालायची. त्यानंतर याच्यात मी लाल मिरची घालते, काश्मीरी लाल मिरची घालते मी. तर छान असा तडका द्यायचा आहे आपल्याला. तडक्याने चव फार छान येते त्याच्यामुळं.
आता चार ते पाच सेकंद असंच गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली. छान असं डाळ पालक खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.